साल होतं 1990. पुण्याच्या आसपासच्या परिसरात त्यावेळी सहकारी संस्थांची स्थापना वेगानं होत होती. अशातच प्रस्तावित एका सहकारी साखर कारखान्याची जागा IT पार्कसाठी दिली गेली. नवीन तंत्रज्ञान स्वीकारून विकासाची गंगा वाहण्यासाठी हा निर्णय घेतला. शरद पवारांनी देखील हा निर्णय कसा झाला ते एका कार्यक्रमात सांगितलं होतं. पण ही गंगा आता इतकी वाहू लागली की IT park आहे की वॉटर पार्क असा प्रश्न उपस्थित केला जातो. त्याला कारण ठरलंय पावसाच्या पाण्याचा निचरा न होणं. यासोबतच ट्रॅफिकमुळे देखील IT क्षेत्रातील कर्मचारी चांगलेच त्रस्त आहेत. हे जर असंच सगळं चालू राहिलं तर अनेक कंपन्या दुसऱ्या राज्यात जातील आणि हिंजवडी पार्कचं अस्तित्व टिकवून ठेवणं अवघड होऊन जाईल. हिंजवडीची सध्याची स्थिती नेमकी आहे तरी काय? पाण्याचं आणि ट्रॅफिकचं नियोजन का लागत नाहीये हे सगळं सविस्तर जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पद्मजा वंदना प्रकाश आणि तुम्ही पाहताय maharashtra Bhumi. आधी पाहूयात Hinjewadi IT park मधील पाण्याची समस्या कशी डोकेदुखी ठरते ती. गेल्या काही दिवसात 10 मिनिटं जरी पावसानं हजेरी लावली तरी पाणी तुंबून राहण्याचा प्रकार हा वाढीस लागला. गुडघाभर पाण्यातून कसरत करत मार्ग काढावा लागत असल्यानं IT कर्मचारी IT ऑफिसला काही पोहोचू शकत नाहीये. त्यातच गाड्या सुद्धा पाण्यात डुबून जातात आणि सगळीकडचा परिसर अगदी जलमय होऊन जातोय. पाणी निचरा न होता साचून राहतंय, यामागे या भागातील नैसर्गिक जलप्रवाहावरील अतिक्रमण हे कारण ठरलेलं दिसतं. प्रशासकीय यंत्रणांच्या पाहणीत हे उघड देखील झालंय. या IT पार्कची उभारणी करताना या परिसरातील ओढ्यांना जाणीवपूर्वक नाल्याचं रूप देण्यात आलंय. डोंगरावरून वाहत येणारे हे ओढे बारमाही वाहत नव्हते, त्यामुळं त्यांची पावसाळ्यातील वहन क्षमता लक्षात न घेता त्यांची खोली आणि रुंदी ही कागदोपत्री गृहीत धरण्यात आली. विकासाच्या नावाखाली बांधकामं करताना बिल्डर लॉबी आणि कंपन्यांनी हे ओढे 90% बुजवलेत असं म्हटलं गेलंय. या सगळ्याचा परिणाम म्हणजे सोशल मीडियावरती आपल्याला दिसणारी ही विदारक दृश्य. कोणाची गाडीच वाहून चाललीय तर अनेक गाड्या पाण्यात बुडून गेल्या. पाण्यामुळे वैतागलेले IT कर्मचारी आणखी एका समस्येने त्रस्त आहेत. तर ही समस्या आहे ती म्हणजे ट्रॅफिकची. लोकांना ऑफिसला पोहोचायला मोठ्या दिव्यातून जावं लागतंय. 2-3 तासांचा प्रवास केल्यानंतर कर्मचारी ऑफिसला पोहोचताय. परतीचा प्रवास देखील त्यांचा अशा स्वरूपाचा असतो. कधी कधी तर परिस्थिती इतकी हाताबाहेर गेलेली असते की 200-300 मीटर प्रवास करायला एक एक तास लागतोय. IT park मधील ट्रॅफिकची समस्या सोडवण्यात सरकारी काम आणि वर्षभर थांब अशी मानसिकता कारणीभूत ठरताना दिसते. महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ म्हणजेच MIDC ने IT park मधील उड्डाण पुलासह पर्यायी रस्त्यांच्या सुमारे 650 कोटी रुपयांच्या प्रकल्पाचं नियोजन केलंय. या प्रकल्पासाठी भूसंपादनाची जबाबदारी 6 महिन्यात सार्वजनिक बांधकाम विभागाकडून आधी MIDC आणि नंतर PMRDA कडे देण्यात आली. या गोंधळामुळे IT park मधील प्रकल्प हे कागदावरतीच राहिलेत.
याच वेळी हिंजवडी ते शिवाजीनगर मेट्रोचा प्रकल्प पूर्णत्वासाठी नियोजित अंतिम मुदतीच्या आणखी एक वर्ष पुढे ढकलला गेलाय. या सगळ्याचा परिणाम म्हणून IT कर्मचारी चांगलाच वैतागलाय आणि या सगळ्याचा कामावरती आणि त्यांच्या आरोग्यावरती देखील परिणाम होताना दिसतोय. हिंजवडीच्या IT पार्कचं स्वरूप लक्षात घेतलं तर 684 हेक्टर परिसरातील याची व्याप्ती आहे. लहान मोठ्या 270हून अधिक कंपन्या इथं आहेत. साधारण 4 ते 5 लाख कर्मचारी आणि इतर IT park संबंधित इतर रोजगार कर्मचारी इथं आहेत. दरवर्षी कर पाहिल्यास तब्बल 1,80,000 कोटींचा कर या पार्कमधून मिळतो. असं असताना देखील प्रशासन आणि सरकार यांच्या अनास्थेमुळे मागच्या वर्षी 37 कंपन्यांनी देशात इतर ठिकाणी स्थलांतर केलं. त्याची मोठी बातमी देखील झालेली होती. सर्वत्र चिंता सुद्धा व्यक्त केली होती. पण त्यापासून काही धडा न घेता प्रशासनानं कोणतीही पावलं उचललेली नाहीयेत. वाहतूक कोंडी, पाण्याची समस्या यामुळे कंपन्या इथून दुसरीकडे स्थलांतरित होत आहेत. त्यामुळे या समस्येकडे वेळीच लक्ष दिलं नाही तर काही वर्षांनी हिंजवडी इथं IT park होतं हे लोकांना दुर्दैवानं फक्त सांगावंच लागेल. धन्यवाद.